नाशिक रोड दत्त मंदिर रोड चौक भंडारी ज्वेलर्स यांच्या वतीने दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा. याप्रसंगी भंडारी ज्वेलर्सचे संचालक यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर ही दिवाळी सर्वांना सुखाची आणि समृद्धीची जावो या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त केलं.
निर्मल भंडारी, भंडारी ज्वेलर्स, दत्त मंदिर सिग्नल, नाशिक रोड. यंदाची दिवाळी खूप सुखदायी, समृद्धमय आणि देदीप्यमान जावो. या दिवाळीमध्ये आपल्याला फटाके फोडताना सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे आणि आपल्या मुल लहान मुलांची पण काळजी घ्यायची आहे. यंदाच्या दिवाळीमध्ये भंडारी ज्वेलर्समध्ये खूप नवीन नवीन व्हरायटी आलेली आहे. सोन्याचे भाव आकाश गगनाला भिडलेले आहात, तरी आपण आपल्या सोन्याची आत्ताच चांगली गुंतवणूक करून घेणे भविष्यात ती फायदेमंद राहील. या पद्धतीने आपण आपल्या अ, पैशांचं नियोजन लावून लवकरात लवकर सोनं करून घेणे, कमी मजुरीमध्ये भंडारी ज्वेलर्समध्ये दागिने तयार करून मिळतील आणि लवकरात लवकर व्हिजिट द्या. तसेच प्रभाग क्रमांक एकवीस या त्यांचं त्या निमित्ताने, दिवाळी निमित्ताने प्रभाग क्रमांक एकवीस मधल्या सगळ्या नागरिकांना मी शुभेच्छा देतो दिवाळी निमित्त. यंदाची दिवाळी भरभराटीत जावो आणि मी भाजप आणि नाशिक रोड मंडळ सगळ्यांना विनंती करतो का ह्या दिवाळीमध्ये सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. फटाके फोडताना सगळ्यांनी नीट हे करायचं आहे. धन्यवाद.